गुड मॉर्निंग जगदंब, जय मल्हार. आता वाजले सकाळचे 10 आणि आज आहे पिठोरी अमावस्या. सकाळपासून घरातले कामच चालू होते, म्हणून आज ब्लॉग पण उशिरा स्टार्ट करत आहे. गाईस, ऑलमोस्ट आज सगळं साफसफाई केली, धुवून टाकलं सगळं पूर्ण. बघा, पाऊस सारखा चालू आहे, पावसामुळे काही कामही सुधरत नाही आहे. हे सगळे झाडं बघा, हिरवेगार झाले आहे. ही मी रोज घेतले होते त्या दिवशी, ही दोन रोज आहे. आज तर कालूची आंघोळच करून टाकली मी पूर्ण, त्याची आमुषाच काढली आज मी पूर्ण. आमुषा मागणारे आलेले होते. आता माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे. पहिले चहा घेते आणि मग देवपूजा करते. फुलं पण तोडून आणलेले आहे. आज पूर्ण घरातल्या भिंती टोटली पूर्ण सकाळपासून पुसत होते पूर्ण. फक्त आता अर्धा किचन राहिलेला आहे, तो पण पावसामुळे राहिलेला आहे, कारण की सारखा पाऊस चालू आहे. पावसामुळे काहीच होत नाही, काहीच होत नाही आहे. तरी बी मोस्ट ऑफली सगळे बेडरूम, रूम, हॉल सगळं झालेलं आहे. अनारशांचे तांदूळ आज तिसरा दिवस होता, त्यांना नितरायला ठेवलेले आहे. आता हे सुकल्यानंतर आज अनारशांचं काम करावं लागेल. पण आज पावसामुळे झाडं बघा किती छान झाले आहे, एकदम मस्त सगळेच झाडे छान झाले आहेत. आणि ही पिवळी लिली, आज दोन लिली आल्यात पिवळ्या. आणि ही झाडं बघा, चालूच आहे पाऊस. हे बघ. हॅलो गाईस, मी आता देवघरात आलेली आहे आणि आता पहिले पूजा करूया, मग बाकीचे काम करते. पूजा झालेली आहे बघा. आज आहे पोळा. ही आमची बैल. हॅलो गाईज, बघा स्वयंपाक झाला आहे. आता नैवेद्य दाखवू. आणि हे बैलांसाठी शिंगोळे बनवले आहेत. आता नैवेद्य दाखवू. मांडा पुरणाच्या पोळींचा, खापराची पोळी. हे बघा गाईस, मी यांच्या शिंगांमध्ये हे शिंगोळे टाकत आहे. हे बघा, देवांना नैवेद्य दाखवले गेला आहे. हे बघा, हे अनारशांचं पीठ तयार करून ठेवलं मी.
हॅलो गाईस, आता दुपारचे सगळे कामं झाले आणि अनारशांचं पीठ पण रेडी करून आता ठेवून दिलं आहे. आणि मी काल मार्केटला गेली होती, तिथून मी गणपतीसाठी गालीचा आणला आहे, जसं टेबलवर गौरी गणपतीसाठी. आमचा टेबल मोठा असल्यामुळे गालीचा होत नाही म्हणून ते दोन आणावं लागले सेम. मी तुम्हाला दाखवते. हे बघा गाईस, हे दोन आणले, सेम आणले, पण याची डिझाईन आणि याची डिझाईन थोडी प्लस मायनस आहे, म्हणजे जास्त नाही, थोडी वेगळी आहे. ही थोडी वेगळी आहे, पण मस्टर्ड येल्लो कलर आहे, पण छान वाटतं आहे. दोघी सेम आणले, म्हटलं असं काहीतरी देवाच्या फंक्शनला पण कामात येईल म्हणून ते, आणि आपल्याला गौरी गणपतीला पण कामात येईल आणि नेहमीच लागणार होतं म्हणून सेमच घेतलं. हॅलो गाईज, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, बाय.